Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
आप्पांच्या स्मृतीतून सेवेचा उजेड. धर्मेश पाटील यांच्या प्रयत्नातून 109 रुग्णांना मिळाला नवा प्रकाश. सेवेच्या भावनेतून उभी राहिली नवी प्रेरणा, पुण्यतिथी ठरली सेवातिथी. आप्पासाहेब स्वर्गीय अशोक जयराम पाटील यांच्या चौथ्या पुण्यतिथीनिमित्त सामाजिक बांधिलकी जपत आणि त्यांच्या स्मृतीला अभिवादन करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते धर्मेश अशोक पाटील यांच्या पुढाकाराने भव्य मोफत डोळे व मोतीबिंदू तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. हे शिबिर स्वामी विवेकानंद नेत्र मंदिर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सुरत यांच्या सहकार्याने शीतल सोसायटी, नवापूर येथे पार पडले. या शिबिरात 445 नागरिकांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी 109 रुग्णांना मोतीबिंदू असल्याचे निदान झाले. या सर्व रुग्णांसाठी हॉस्पिटलतर्फे मोफत शस्त्रक्रिया करण्यात आली. विशेष म्हणजे या रुग्णांना ने आण करण्यासाठी सुरतहून खास बसची व्यवस्था करण्यात आली. शस्त्रक्रियेदरम्यान आणि नंतर नाश्ता, जेवण, विश्रांतीची उत्तम सोय तसेच संसार उपयोगी साहित्याचे वाटप हॉस्पिटलमार्फत करण्यात आले. रुग्णांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद स्पष्ट दिसत होता. अनेकांनी भावना व्यक्त करत सांगितले की धर्मेश पाटील यांच्या पुढाकाराने आम्हाला उपचार मिळाले आणि डोळ्यांना पुन्हा प्रकाश मिळालाय. या यशस्वी शिबिरामुळे नवापूर शहरात सेवा, संवेदना आणि माणुसकीचा संदेश पोहोचलाय. धर्मेश पाटील यांनी सांगितले की वडिलांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने समाजासाठी काहीतरी उपयुक्त करण्याचा हा प्रयत्न आहे. आप्पासाहेब यांनी आयुष्यभर सेवाभाव जपला, तीच प्रेरणा आम्हाला मिळते. शिबिर यशस्वी करण्यासाठी स्थानिक नागरिक, स्वामी विवेकानंद नेत्र मंदिरातील वैद्यकीय अधिकारी तसेच स्वयंसेवक यांनी सहकार्य केले. या उपक्रमामुळे नवापूर परिसरात समाजसेवेचा सुंदर आदर्श निर्माण झालाय. शस्त्रक्रियेनंतर रुग्ण जेव्हा नवापूर येथे परतले तेव्हा अनेकांनी धर्मेश पाटील यांचे मनापासून आशीर्वाद दिले. रुग्णाच्या चेहऱ्यावर समाधानाचे हसू आणि डोळ्यात नवा प्रकाश दिसत होता.
खाना पीना सब दिए, अच्छे सेवा बहुत अच्छी करे। भगवान तुमको खूब आगे बढ़ावे।
विशेष धन्यवाद है धर्मेंद्र भाई के लिए, जो कार्यक्रम नियोजित करा था, इसके अंदर 500 लोगों का काम हो चुका है। बहुत धन्यवाद है इनके।
पांगरण गावाचे आहे. माझे नाव लालू बिलिया गावित आणि आम्ही नवापूर इथे शिबिरच्या निमित्ताने आम्हाला धर्मेश पाटलाचे वडिलांचे पुण्यस्थितीचे याच्या निमित्ताने आम्हाला हे शिबिर बनवलं आणि शिबिर होतं त्याच्यात आमचं नाव दिलं आणि आम्ही तिथे गेलो दवाखान्यात व तिथे आम्हाला चांगली सोयकार केली आणि तिथे गेल्याबरोबर ते डॉक्टरांनी आम्हाला सेवा चांगली केली आणि त्याच्यात जे काही ते औषध चांगलं दिलं आणि सेवा चांगली केली आणि तिथे जेवणाचे सुद्धा व्यवस्था केली आणि त्याच्यामध्ये त्याने येताना ज्याला जसं जे आजाराचं प्रमाणे राशनसुद्धा आम्हाला 3 दिवसाचं राशनसुद्धा दिलं आहे. अशी त्यांनी सेवा केली. फार चांगलं, उत्तम चांगलं केलं आणि त्याच्यावर आम्हाला संस्कार पोचवलं बी आणि आता आम्हाला घरी जायचंसुद्धा त्याने विचारलं आणि त्याच्यामुळे आम्हाला त्यांचा आभार मानतो.